आगामी सण उत्सवांच्या पार्श्वभूमीवर जालन्यात पोलीस प्रशासनाने पथसंचलन केले. यात जालना शहरातील पोलीस निरीक्षक सुरेश उणवणे, तालुका जालना पोलीस स्टेशन पोलीस निरीक्षक सिद्धार्थ माने, कदीम जालना पोलीस स्टेशन पोलीस निरीक्षक संदीप भारती, सदर बाजारपेठ पोलीस स्टेशन पोलीस निरीक्षक सम्राट सिंग राजपूत, चंदन झिरा पोलीस स्टेशन यांच्यासह सर्व पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी व कर्मचारी सहभागी झाले होते. 7 सप्टेंबर पासून गणेश उत्सव सुरू होतोय. तसंच या कालावधीत मुस्लिम समाजाचा ईदचा सण साजरा होणार आहे. या सणाच्या उत्सवांच्या काळात कोणतीही दोन समाजात तेढ निर्माण होईल असं वर्तन करू नये, असं आवाहन उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांनी केले आहे. तसंच आगामी सण उत्सवात शांततेत आणि आनंदात साजरे करावेत, असं अनंत कुलकर्णी यांनी म्हटलं. दरम्यान आगामी सण उत्सवांच्या पार्श्वभूमीवर जालना शहरात कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी पोलीस प्रशासन सज्ज असल्याचा संदेश यावेळी रूट मार्चच्या माध्यमातून देण्यात आला. मामा चौक येथून सुरू झालेल्या पोलिसांचे पथसंचलन शहरातील मुख्य प्रमुख मार्गावरून छत्रपती संभाजी उद्यान येथे दाखल झाले. त्यानंतर पथसंचलनाचा समारोप करण्यात आला. PrabandhBhumi Maharashtra न्यूज साठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
काय सांगायचं? आगामी सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर जसं की 7 तारखेपासून गणेश उत्सवाची सुरुवात होणार आहे आणि 17 तारखेपर्यंत गणेशोत्सव असणार आहे. त्यानंतर याची ईदची पण मिरवणूक निघणार आहे मोठी. तर त्या सर्व सण आणि उत्सवाच्या पार्श्वभूमीवर आम्ही शहरामध्ये आज सर्व पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी, आम्ही स्वतः आणि आमचे अंमलदार आणि साधारणपणे 10 अधिकारी आणि 100 अंमलदार आणि RCP याचं पथसंचलन घेतलेलं आहे की कुठल्याही परिस्थितीला सक्षमपणे तोंड देण्यासाठी जालना जिल्हा पोलीस दल सज्ज आहे, असा एक संदेश आम्ही या निमित्ताने देऊ इच्छितो आणि त्याचाच एक भाग म्हणून पूर्वतयारी म्हणून आम्ही पथसंचलन केलेलं आहे.
नागरिकांना काय आवाहन करणार?
नागरिकांना आम्ही असं आवाहन करणार आहोत की सर्व सण आणि उत्सव हे अत्यंत शांततामय वातावरणात, सौहार्दात, सामाजिक एकोपा राखून, बंधुभाव राखून आणि आनंद द्विगुणित करतील अशा पद्धतीने साजरे करावेत. कुठल्याही प्रकारचा कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही याची जितकी पोलीस प्रशासनाची जबाबदारी आहे तितकीच नागरिकांची पण जबाबदारी आहे. या दृष्टीने अगदी शांततेत, संयमाने सण आणि उत्सव साजरे करावेत असं आम्ही आवाहन करतो. उत्साहात करावेत, कुठेही उन्माद नसावा असं आमचं एक आवाहन जनतेला असणार आहे.